सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.
भाजपला भरती आणि ठाकरे सेनेला गळती. आवाळे गटातील कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश. आता राष्ट्रवादीला भगदाड नव्हे, खिंडार पडणार. महाविकास आघाडीच्या नेतृत्वाने सजग व्हावं. शिवसेना फुटीनंतर जे गेले ते गद्दार आणि राहिले ते निष्ठावंत अशी जोरदार शाब्दिक लढाई 3 वर्ष अव्याहतपणे आपण ऐकली. पण ईव्हीएमच्या अनपेक्षित निकालाने महाविकास आघाडीतील निष्ठावंतांचा धीर खचला, संयम सुटला आणि ते सुद्धा आता सत्तेच्या सरोवरात डुबक्या घेऊ लागले आहेत. आज पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील पक्ष सोडून सत्तेची वळचण गाठण्यामध्ये चढाओढ सुरू आहे. महायुतीकडे असणारी सत्ता आणि सत्तेचा लाभ हे जरी पक्षांतराचं एक कारण असलं तरी ठाणे जिल्ह्यातील आणि प्रत्येक तालुक्यातील महाविकास आघाडीचं नेतृत्व आपले कार्यकर्ते सांभाळण्याचा करिश्मा दाखवण्यात अपयशी ठरले आहेत, हे दुसरं कारण आहे. अनेक कार्यकर्ते किंबहुना शिवसेनेचा कार्यकर्ता हा अधिकाधिक सामाजिक उपक्रम आणि आक्रमक विचारसरणीवर टिकून होता. आता ना राहिले उपक्रम, ना राहिली ती रणांगणातील आक्रमकता. यामुळे अस्वस्थ कार्यकर्ते भारतीय जनता पक्ष आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश घेताना दिसत आहेत. भाजप आणि शिंदेंची शिवसेना या दोन्ही पक्षांमध्ये आगामी जिल्हा परिषद लक्षात घेता सुप्त संघर्ष सुरू आहे. त्यामुळेच इतर पक्षातील कार्यकर्ते फोडण्यात त्यांच्यात स्पर्धा सुरू आहे. काही दिवसांपूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहापूर शहर प्रमुख विजय भगत, सहसंपर्क प्रमुख जयवंत तारमळे, सुरेंद्र तेलवणे, विनोद भोईर, निलेश मांजे यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर विस्तारक गणेश राऊत, विभाग प्रमुख राजदीप जामदार, शशांक हरड यांनी भाजपात प्रवेश केला होता.
माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत आज पुन्हा गणेश राऊत आणि राजदीप जामदार यांच्या प्रयत्नाने सारमाळच्या सरपंच अपर्णा शिंगे, सदस्य सचिन शिंगे, अक्षय बागारे, नीलम वाघ, जिजाबाई मुकणे, शाखा प्रमुख संदीप शिंगे या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे. अविनाश शिंगेंचे समर्थक असणारे हे सर्व कार्यकर्ते भाजपात गेलेच कसे, अशी जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. तसेच शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे राजेश पवार, बाळा पवार, शेखर पवार, करण पवार, अर्जुन गोतरणे, अशोक पाचाळकर, पिंटेश भाला, विवेक जाधव यांनीही आज भाजपात प्रवेश केला आहे. याशिवाय शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील एक बडी आसामी नजीकच्या काळात भाजपाच्या डेरेदाखल होणार आहे. प्रवेशाची ही मालिका अशीच सुरू राहिली तर शहापुरातील महाविकास आघाडी अडचणीत असेल. महाविकास आघाडीच्या नेतृत्वाने दुटप्पी भूमिका सोडून आता तरी गांभीर्याने विश्वासार्हता जपण्याची गरज आहे. उद्या होणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बैठकीत यावर विचारमंथन होणार की नाही हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.